अ, मित्रांनो, एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. आपला पबजी होता आणि दगडू शेठ होता. एक चांगली गाडी पळाली. दादांशी आपण दोन मिनिटं बोलणार. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव मयूर चौधरी.
अ, शेठ काय बोलाल, आज एक उसाटण्याच्या मैदानात चांगलं मैदान आणि या मैदानामध्ये एक चांगला गुलाल झाला, काय बोलताय?
खूप भारी वाटतं, आज गुलाल झाला आणि उसाटण्याचं मैदान बोलला तर मुंबईचा एक नंबर मैदान.
अ, शंभर टक्के. आणि सोबत आपला पैरा अ, पैराला दगडू शेठ होता. कशी पळाली गाडी?
चांगली पळाली गाडी, दो तो पण बैल चांगला पळाला नंदी ना, गाडी मस्त झाली, मैत्रीपूर्ण शरद होती, चांगली गाडी झाली.
हा. हम्म. हा. अ, शेठ बघा, आज पबजी पबजी मुलं कुठं ना कुठं तरी आपलं पण खूप सारं नाव होतंय. काय बोलताय पबजी बद्दल?
नक्कीच, कारण आज पबजीमुळे सर्वजण आम्हाला ओळखतात आणि त्यांनी आज आमचा पूर्ण महाराष्ट्रात नाव केलं आहे.
हम्म. शंभर टक्के.
नितिका जितूशेठ मानेरकर हे नाव पूर्ण महाराष्ट्रात त्यांनी पोहोचवलं आज.
अ, दादा पबजीचं म्हणजे बघा एक वेगळंच नाव, कशा प्रकारे नाव पडलं पबजीला?
पबजीचं नाव म्हणजे असं झालं का कोणाचंच नाव नाही आहे पबजी, कोणाच्याच कोणत्याच नंदीचं नाव पबजी नाही आहे, फक्त आपलं एकच बैलाचं नाव पबजी आहे नंदीचा.
हा. हम्म.
कारण पबजीचा पहिला ज्यावेळेस जेव्हा गेम आलेली तेव्हा फुल जण पबजी पबजी, जेव्हा आपण वासरू घेतलं मग आम्ही पण एक विचार केला, चला आपण पण पबजी नाव ठेवू.
गेम आले पबजी. हा. शंभर टक्के. <laughs> नाही,
आणि असा एकच नंदी आहे का त्याचं पबजी नाव आहे, तो म्हणजे नितिका जितू शेठ मानेरकर यांचा पबजी.
शंभर टक्के. दादा बघा, आज पबजी एक एक गेम जरी असली ना तरी पण खूप म्हणजे मोठं नाव, आणि तसंच आपला पबजी खरोखर दोघांनी दोघांचं नाव एकदम उंचावरती आहे आणि मोठं आहे. काय बोलताय या पबजी बद्दल? त्या पबजी त्या पबजी मध्ये पण अं, लोकांना फुल स्पीड असतं, फुल स्पीड मध्ये हात चालतात आणि इकडं आपला मैदानामध्ये हा पबजी, दोन्ही मैदानी खेळ, काय बोलताय?
नक् नक्कीच त्या पबजीमध्ये ते लोकांना वेड लावला असेल त्या पबजीने, पण हा पबजी शंकराचा नंदी आहे, यांनी पूर्ण महाराष्ट्राला वेड लावलाय.
हा. शंभर टक्के. अं, लाख मोलाचे शब्द. आज बघा अं, बऱ्याचशा अशा मैदानामध्ये तीन फेऱ्याचा असू द्या किंवा मुंबई बिंजोड असू द्या, पबजीने आपली छाप सोडलेली आहे प्रत्येक मैदानामध्ये. काय सांगाल?
नक्कीच, कारण तीन फेरा असू द्या किंवा बिनजोड असू द्या, त्यांनी भरपूर नाव केलं आमचा आणि प्रत्येक अड्ड्यात तो आम्हाला गुलाल देतोच देतो.
हम्म. हम्म.
काही विषय नाही, एक दोन शरद पडली ते त्याच्या याच्याने नाही, आमच्या चुकीमुळं
कुठून कुठं तरी आपलं नियोजन अं, चुकत असतं.
कधीतरी विषय होतो, पण तो कधी आम्हाला नाराज नाही करत, कधी कधीतरी आम्हीच त्याला नाराज करतो.
हा. <laughs> काय विषय नाही दादा, हारजीत होतच असते या क्षेत्रामध्ये. आता आपण बघतो सध्या एकदम टॉपमध्ये पलतं पबजी पण आणि चांगले चांगल्या पायऱ्यांमध्ये आपल्याला बघायला भेटतं. पायऱ्यांचं वगैरे नियोजन कोण करत असतं?
पैऱ्यांचं नियोजन मी करतो, दादा करतो आणि सगळ्यात जास्त म्हणजे मुकुंद शेठ ठोंबरे खोनी.
हम्म हम्म.
आज त्यांचा आम खरोखर म्हणजे बोलायला गेलो तर सुट्टी मेकर केशवदादा असू द्या, हरीशदा गोलोलीचा असू द्या, पैलवान असू द्या, हरीश पै हरीशदा पैलवान, हरीशदा आपला गोलोलीचा केशवदादा, आणि सगळ्यात मोठा म्हणजे सहकार्य बोलला तर आज आमचे उपकार बोलला तर मुकुंद शेठ ठोंबरे खोनी आमचे भाऊजीच आहेत, त्यांचे आमच्यावर भर भरपूर म्हणजे भरपूर उपकार आहेत.
हम्म, हम्म. अं, नक्कीच दादा. बघा आज अं, पबजी जिंकला कुठेतरी ब- नंदीने करून दाखवलं आणि त्याच्यासोबत ड्रायव्हरचा पण अं, तेवढाच हात असतो. ड्रायव्हर वगैरे कोण होता आज?
आज प्रवीण ड्रायव्हर होता टेंबरीचा, चा चांगली गाडी हाकली त्यांनी.
हम्म. कशी हाकली गाडी?
कालू ड्रायव्हर असतो आमचा सिद्धी करवल्याचा, विशाल ड्रायव्हर असतो खरडचा.
हम्म. हम्म.
सर्व आपले ड्रायव्हर आहेत, जो असेल तो बसतो गाडीवर, काय विषय नाही.
हम्म.
पायऱ्याच्या हिशोबाने ड्रायव्हर बसवतात, पण आमचा ड्रायव्हर बोलत विशाल ड्रायव्हर खरडचा आणि कालू ड्रायव्हर सिद्धी करवल्याचा.
हम्म. ओके. अं, दादा बघा, कधी कधी म्हणजे ना गाडी खालती कोणती मांडली समजत नसतं, पण जेव्हा गाडी सुटतात आणि पुकारलं जातं, जसं आपला अं, राहुल भोईर दादा आहेत, त्यांनी जेव्हा पुकारते ते म्हणजे पुकारतात तेव्हा एक अं, वेगळीच अं, अं, त्या शर्तीकडे बघण्याचा नजरिया होतं. काय बोलताय?
हा, ती वेगळीच मजा असते, कारण बिनजोडची मोठी गाडी असलं का राहुल प्रत्येक बैलाचा नंदीचा नाव घेत असतो, त्याबद्दल तो सर्व बैलाला काही माहीत पडतं, ही गाडी आली ती गाडी आली ना.
हम्म.
खरोखर त्याचा आवाज एक चांगला आहे आताच्या घडीला मुंबईला.
हम्म.
आपल्या फुलोरे मामा तर आहेतच, त्यांचा नाद नाही आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपला राहुल पण मस्त काम करतोय.
शंभर टक्के. नक्कीच, म्हणजे समालोचकांचं पण अं, कुठेतरी बघा संपूर्ण दिवस आपला अं, घालून आपण बैलगाडी क्षेत्रात एक चांगला आवाज देतोय.
नक्कीच नक्कीच, जसा घाटावर चालतं तसंच आपले दोन समालोचक आहेत, जितू मिनमिने पण आहे, हे सर्वजण चांगले करतात आणि मजा वाटते समालोचन ऐकायला यांचं पण.
बरोबर. हम्म. शंभर टक्के. आज आता बघायला गेलं तर आपली बैलगाडी सेवाभावी संस्था म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी सं- संघटना अं, ठाणे रायगड मुंबई पालघर चांगलं चांगलं म्हणजे कार्य करते आणि त्याच्याने आपल्याला कुठेतरी चांगल्या मैत्रीपूर्ण शर्यती पण बघायला भेटतात. आपल्या संस्थेबद्दल किंवा कमिटीबद्दल काय बोलताय?
नक्कीच, जी आपली कमिटी आहे, संस्था एक नंबर विषय चालू आहे आणि सर्व शर्यती मैत्रीपूर्ण होतात, त्याच्याबद्दल जे एवढा कमिटी चांगलं करते ना, अशी कमिटी कुठंच नाही, घाटावर पण नाही माझ्या हिशोबात तरी, जी मुंबईची कमिटी अशी.
हम्म. अं, शंभर टक्के. याच्यामध्ये हातभर बोललं तर आपला अं, संदीप बाई माली, संदीप बाई मालीबद्दल काय सांगाल? कारण का प्रत्येक याचं बघा अं, संपूर्ण ग्रुपवर आपली चर्चा होते, समजा पेंडिंगच्या कुठून ना कुठे संध्याकाळी ते बसून एकदम आरामात सगळं सॉल्व्ह केले जातं.
नक्कीच, कारण भाईंचं बद्दल जेवढा बोलू तेवढं कमी आहे आणि जेवढी कमिटी आपली सर्वजण चांगलं नियोजन करतात, पेंडिंग असेल किंवा कोणावर अन्याय करत नाही आणि सर्वजण एकत्र येऊन निर्णय देतात, त्याबद्दल भारी एकदम मस्त वाटतं.
अं,
कमिटीबद्दल तरी बोलावं तेवढं कमी आहे आताच्या घडीला.
शंभर टक्के. दादा कुठं ना कुठं तरी बघा मैत्रीपूर्ण शर्यती पण कमिटी मुलं होत चालले आहेत. अं, अगोदर म्हणजे थोडंसं असं असायचं की गरमागरमीचा माहोल होऊ शकत होता, पण आता तसं नाहीये. आता एकदम मस्त शांतप्रमाणे आता बघा गुलाल वगैरे करून आपल्या आपल्या मार्गाला लागतात.
नक्कीच, आणि मेन म्हणजे गोष्ट जे एक आपली कमिटी आहे, आज सर्वजण कमिटीवालेच म्हणजे सर्वजण मोठे मोठे छकडेवाले एकत्र मिळून शर्यती पण खेळतात, पैऱ्यात पण बैल देतात, त्याबद्दल जास्त मजा येते आता, कारण जेवढे मोठे छकडेवाले आहेत ते एकत्र पलतात पण आणि शर्यती पण करतात.
हम्म. हम्म. शंभर टक्के दादा शुभेच्छा असतील. असंच आपला नाव पबजीने उंचावत करावं. आता छोटा पबजी आणि गुरु पण आपला घाटा अं, घाटावरती आहे. काय सांगाल गुरुबद्दल? गुरुने त्या दिवशी अ, गुलाल पण घेतला.
अं, कालच गुरुनी म्हणजे आताच घेतला आपण ना, त्याचा पहिलाच मैदान होता ओपनला, एक आदत एक ओपनला, आणि कालच गुरुनी तीन नंबर केला.
हम्म. अ, नक्कीच
त्याच्याबद्दल बी आज तो उगवता सितारा आमचा.
शंभर टक्के. मुंबईला कधी आणताय?
अं, येईल लवकर तो पण, आज त्याला कार्यक्रम म्हणून थांबवलाय, एक दोन हप्त्यात तो पण येईल लवकरच.
चालेल दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला. हम्म, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. आणि खास करून तुमचं युट्यूबरकरांचं धन्यवाद, कारण तुमच्यामुळे आज आमच्या नंदी स- सर्व महाराष्ट्राला जगाला समजतात का हा नंदी कोणाचा, आणि आमच्या नंदीची नावं खरोखर तुमच्या यूट्यूब चॅनलमुळं लोकांना कळतात.
अ, नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील, कारण का कुठेतरी तुमच्यासारख्या अ, गाडा मालकांचा, चांगल्या गाडा मालकांचा आम्हाला देखील हातभार असतो. या नंदींचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे कुठून ना कुठेतरी तुमच्यामुळे आम्ही फेमस होत आहे. तुमचे जे नंदी आहेत ना त्यांना दाखवून दाखवून आम्ही पण कुठेतरी आमचं नाव या बैलगाडा क्षेत्रामध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद दादा.
नक्कीच आमच्याकडनं आशीर्वाद नाही, तुम्हाला आई एकविरा चरणीचा आशीर्वाद आणि आपले भोले शंकर यांचे नंदी त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आयुष्यभर असा तुमच्या पाठीशी आशीर्वाद राहो आणि खरोखर पुढील वाटचालीसाठी तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.